बोर लागवडीमध्ये शेतकऱ्यांनी साधली आर्थिक उन्नती, काश्मिरी बोरांना मार्केटमध्ये चांगली मागणी. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातल्या चेनापूर येथील फिरोज खान पठाण या अल्पभूधारक शेतकऱ्याने पारंपरिक शेतीला बगल देत ते फळबाग शेतीकडे वळले. या शेतकऱ्याने 3 एकरावर काश्मिरी बोर हे वाण आपल्या शेतात लागवड केले. हे बोर केवळ एका वर्षामध्ये फळधारणा करतात. या शेतकऱ्याने प्रयोग म्हणून यंदा आपल्या शेतामध्ये काश्मिरी बोर या वाणाची निवड केली. पाण्याचं योग्य नियोजन आणि कृषी विभागाचं मार्गदर्शन घेऊन या शेतकऱ्याने बोराची यशस्वी लागवड केली. चवीला गोड बोर असल्यानं मार्केटमध्ये देखील चांगला भाव या बोराने मिळतोय. या शेतकऱ्याला तब्बल 6 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळालाय. यामुळे शेतकऱ्याने समाधान व्यक्त केलंय.
मी पठाण फेरोज खान, हे चन्नापुरात वावर आहे आमच्या. हे बोरीची शेती केली, Kashmiri apple, Kashmiri apple बेर आहे. हे 8 बाय 14वर लावलेलं फळ आहे आणि याच्यात मला 15 टन माल व्हायचा, 1520 टन माल व्हायचा आहे.
अंदाजे उत्पन्न किती होईल याच्यात?
6 से 8 लाख रुपये उत्पन्न होईल.
कुठून आणले, यांना खर्च काय काय आहे?
त्याला खर्चात तेवढा नाही, 50 रुपयाला काळी आहे आणि जालन्याने आणले आहे. याला 4 फवारण्या करावं लागते आधी, मग बोरे आले तेव्हा 3 करावं लागते. खर्चा तेवढा नाही याला, 60-1 हजार रुपये खर्च असेल, 7,000 खर्चा येईल. याच्यात 6 से 8 लाख रुपये उत्पन्न होईल. जीव लावून हे कष्ट करावं, कष्ट केल्याने माल होते आणि उत्पन्न होते. उत्पन्न झाल्याने मग त्याला कर्जाबाजारी करायची काय गरज पडत नाही आणि जीव लावून केल्याने त्याच्या होते, गुजारा होते. आम्ही हे बोरी केली, पुढी सीताफळ आहे, 4000 फळ सीताफळचे आहे, पुढी
अजून काय काय पीक आहे तुमच्याकडे?
आंब्याचे आहे 500 झाड, केसर आंबा.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी मनोज बनपूर्वे, nanded.
Nayak news.